सर्व शुभ कार्यासाठी आणि शाही विवाहासाठी सज्ज आता आपले रॉयल एस एस पाटील मंगल कार्यालय. भव्य प्रशस्त हॉल, स्टेज, उत्तम पार्किंगची सोय, अद्ययावत साऊंड सिस्टीम, ड्रेसिंग टेबलची सोय, स्त्री आणि पुरुषांसाठी स्वतंत्र डायनिंग हॉल, सर्व सोयींनी युक्त स्वयंपाकगृह, महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे, लहान कार्यक्रमासाठी कार्यालय सवलतीच्या दरात उपलब्ध. सर्व शुभ कार्यासाठी एस एस पाटील मंगल कार्यालयच निवडा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आजच बुकिंग करा आणि मिळवा चांदीचे नाणे. संपर्क S S Patil jewellers, Siddheshwar road, Tasgaon. Mobile number पंच्याण्णव पंच्याण्णव पंधरा सत्तावन्न पंधरा.
निवडून आल्याबद्दल आपली पहिली प्रतिक्रिया काय?
मी माझ्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांचा मनापासून आभार आहे. अगदी सगळे विरोधक एकवटलेले असताना सुद्धा आम्ही जे काम केलेलं होतं त्या कामाला न्याय देण्याची भूमिका या मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांनी घेतली आणि आज त्याचं फलित या लोकांनी दिलेलं आहे. येत्या काळामध्ये आबांच्या विचाराने काम करण्याची भूमिका माझी राहील.
आपल्यावर या निवडणुकीत अत्यंत खालच्या दर्जाची टीका करण्यात आली, अगदी आबांच्यावर देखील टीका करण्यात आली. आपण सांगितलं होते की निवडणुकी दिवशी आबा काय आहेत त्या दिवशी तुम्हाला आठवेल.
माझी कुवत काढण्याचा प्रयत्न केला, माझ्या वडिलांची कुवत काढण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टी मतदारांनी कोण ठरवण्याचं काम सर्वसामान्य लोकांनी केलं. त्यांनी विकास कामांना प्राधान्य दिलं आणि येत्या काळात विकास कामांना प्राधान्य देतच आमचं काम चालू राहील. बराच का?
ए हिला घ्या, हिला.